नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. तिसाई क्रिडा मंडळ आयोजित तिसगांव ते श्री क्षेत्र पालखी पदयात्रा निमित्त महाभंडारा. गेली अनेक वर्ष सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत असलेले कल्याण पूर्वेतील तिसाई क्रीडा मंडळाचे विद्यमान श्री क्षेत्र जरीमरी तिसाई देवस्थान तिसगांव ते श्री क्षेत्र शिर्डी पालखीसह पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा तिसाई गावातील तिसाई देवीच्या प्रांगणातून श्री क्षेत्र शिर्डीच्या दिशेने मार्गस्थ झाली होती. तिसाई क्रीडा मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी ही साई पालखी पदयात्रा सोहळ्याचे आयोजित विष्णू जयराम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. ही पायी पदयात्रा यशस्वी झाल्यानंतर पालखी सोहळ्यानिमित्त बुधवारी तिसाई देवीच्या मंदिरात सत्यनारायणाची महापूजा तसेच साई महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या समयी दानशूर व्यक्तिमत्व महेश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या. महाभंडाऱ्याचा लाभ हजारो साई भक्तांनी घेतला. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.